या जिल्ह्याचा सुपुत्र म्हणून या राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला माझ्या भारतीय जनता पक्षानं आदरणीय देवेंद्रजींनी दिली. तेव्हापासून आजपर्यंत आपणाशी असं खास बोलणं झालं नव्हतं. राजकीय बोलणे आपलं अलीकडच्या कालखंडात झालं नाही, परंतु आज पहिल्याच प्रेसला आपल्याला मनापासून आपलं स्वागत करतो. आज सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाच्या विषयावर मी बोलण्यासाठी आज आपल्याला सगळ्यांना बोलवलं. खास करून या दिवशी या प्रेसच्या अगोदर आदरणीय नरेंद्र मोदीजींचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करेन. आदरणीय देवेंद्र फडणवीसजींचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी प्रधानमंत्री मंत्री महोदयांचा प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत गरजूंना घर मिळालं पाहिजे हा महत्वाकांक्षी प्रकल्प गेल्या दहा बारा वर्षापासून मोदीजी पुढे घेऊन चाललेले आहेत. आणि आपण सगळेजण बघतोय की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्राला घरकुल योजनेचं, प्रधानमंत्री आवास योजनेचं जे उद्दिष्ट आले, किंबहुना त्यांच्या प्रयत्नातनं आजपर्यंतच्या दहा वर्षात जेवढी घरं आजपर्यंतच्या दहा वर्षात जेवढी घरं मंजूर झाली नव्हती तेवढी घरं राज्यासाठी मंजूर झाली. वीस लाख घरं राज्यासाठी मंजूर झाली. या संदर्भात मी थोडीशी कल्पना अगोदर काही प्रेसला दिलेली पण होती, पण आज इथं सांगताना आनंद होतो की सातारा जिल्ह्याचा आपण विषय बघितला तर आज आम्ही सातारा जिल्ह्यासाठी घरकुलाचं उद्दिष्ट आम्ही ठरवलेलं आहे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये एकूण घरं पंचेचाळीस हजार चारशे बावीस घरं देण्याचा एक खूप मोठा निर्णय या ठिकाणी झाला आहे की जो आजपर्यंतचा इतिहास आपण बघितला तर दोन हजार सोळा पासून दोन हजार बावीस पर्यंत सहा वर्षामध्ये सहा वर्षामध्ये आलेल्या मंजूर झालेल्या घरकुलांची संख्या चौदा हजार दोनशे एकसष्ट आहे. सहा वर्षात मंजूर झालेल्या घराची संख्या चौदा हजार दोनशे एकसष्ट आहे आणि या चालू वर्षी मंजूर झालेल्या घरांची संख्या ही पंचेचाळीस हजार चारशे बावीस आहे. म्हणजे पाठीमागच्या पाच वर्षाच्या सहा वर्षाच्या तुलनेत एकाच वर्षातलं उद्दिष्ट हे तिप्पट आहे. आणि एवढा चांगला निर्णय आज या ठिकाणी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आदरणीय मोदीजींच्या, आदरणीय मुख्यमंत्री मोदींच्या माध्यमातून घेतलेला आहे. आणि आमच्या जिल्हा परिषदेनं लाही तशा सूचना होत्या. आमच्या सी ओ मॅडम आहेत यासोबत बसलेल्या आहेत, त्यांनी पण या सगळ्या घरकुलांच्या कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री मोदयांचा शंभर दिवसांचा जो प्रोग्राम आम्हाला दिलेला आहे त्यामध्ये जिल्ह्याला जेवढं उद्दिष्ट मिळेल त्या शंभर टक्के घरांना मान्यता शंभर दिवसाच्या आत देण्या, मंजुरी शंभर दिवसाच्या आत देण्याचा संकल्प सातारा जिल्हा परिषदेने आम्ही केलेला आहे. म्हणजे ही पंचेचाळीस हजार जी घरं आहेत, पंचेचाळीस हजार चारशे बावीस म्हणजे साडे पंचेचाळीस हजारच्या आसपास घरं आहेत, सगळ्याच्या सगळ्या घरकुलांना ची मान्यता आम्ही शंभर दिवसाच्या आत देतोय. आणि त्यातला मॅक्झिमम घरांना पहिला हप्ता, घरकुलाचा पहिला हप्ता पण देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्या अनुषंगानं जिल्हा परिषद सी ओ मॅडम खूप वॉर फुटिंगवर ते काम करतायत. त्यामुळं आज एवढा मोठा निर्णय होत असताना आणि गरजू लोकांना एवढ्या मोठ्या संख्येनं घरं मिळत असताना सांगायला दुसरा एक विषय आहे की आम्ही सी ओ मॅडमची आता चर्चा केली, आमच्या जिल्ह्याला घरकुलांची आवश्यकता सध्या म्हणजे सध्याच्या सर्वेनुसार बावन्न हजार आहे, बावन्न हजार आहे. आणि बावन्न हजारातली जर आता आपल्याकडं पंचेचाळीस हजार साडेपंचेचाळीस हजार झाली तर मला वाटतं फक्त सहा साडेपाच सहा हजार घरकुलाचा अनुशेष आता शिल्लक राहतो. बाकी जवळजवळ सगळ्या घरांना आपण यातून मान्यता देतोय. थोडंसं क्रायटेरिया वाईज घरांना मान्यता देताना काही उन्नीस बीस होऊ शकतं, पण अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण या घरकुलांना मान्यता देत असताना आपण नव्यानं सर्वे करण्याच्या सूचना आता दिलेल्या आहेत. त्यामध्ये काही कुटुंब मोठी झालेली आहेत, काही कुटुंबाचं आपण बघितलं असेल की कुटुंब मोठं झाल्यामुळं आता विभक्त पण झाले असतील, कुटुंबात दोन तीन लोक झाले असतील, त्याही लोक लाभार्थींना घर देण्यासंदर्भात किंवा काही लोकांना जमीन नव्हती जागा घर बांधायला नव्हती त्याही लोकांच्यासाठी जागा बांधण्यासाठी एक नवीन स्कीम आपण पंडित दीनदयाळजीच्या नावे एक जमीन खरेदीची एक प्रोसेस आहे, एक स्कीम आहे. त्या स्कीमला पण आपण चालू वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये पैसे वाढवून घेण्यासंदर्भात आपण प्रयत्न केले, म्हणण्यापेक्षा ते वाढवून घेतोय आपण. आणि एक लाख रुपये प्रति लाभार्थी घरकुल जमीन खरेदीसाठी आपण देत होतो, ती रक्कम वाढवून दोन लाखापर्यंत करण्याचा निर्णय तो माझ्याच खात्याचा विषय असल्यामुळे तो आपण तोही निर्णय आपण करतोय. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये एकही बेघर घराशिवाय राहता कामा नये अशा पद्धतीचा संकल्प करून आपण काम करतोय. आणि ही माहिती आपल्या सगळ्यांना या निमित्तानं द्यावी म्हणून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं.
भाऊ,
मुळातच काय आहे की घरकुलासाठी घरकुलं देत असताना आम्ही मी परवाच आता विभागीय आढावा आम्ही घेतला आणि मी राज्याचा आढावा मी घेतला आणि बाकीच्या विभागात जाऊन आढावा घेतोय. आणि मी जमिनीवर काम करत असल्यामुळे मला माहिती आहे की घरकुलाच्या क्वालिटीचा विषय जो येतोच येतो, शेवटी घरकुलाची क्वालिटी जो घर ज्याचं घर आहे तोच बांधतोय, क्वालिटी सांभाळायचं काम तर त्याचंच आहे. पण त्याच्यावर थोडंसं आपल्या यंत्रणेकडूनही तसं लक्ष ठेवलं पाहिजे, किंबहुना प्रत्येक टप्प्याचं बिल काढायच्या अगोदर त्याची पाहणी करणं. आणि आता बऱ्यापैकी प्रत्येक स्टेटचा फोटो काढूनच अपलोड केला जातो, त्यामुळे ते काही खूप हे नाही. पण आता या घरकुलासाठी एक लाख वीस हजार रुपये आपण घरकुलासाठी देत असताना मनरेगामधनं आपण अठ्ठावीस हजाराच्या आसपासची रक्कम आपण देतो आणि घरकुलाच्या शौचालयासाठी आपण साडेबारा हजार रुपये अनुदान देतो. त्यामुळं ते घरकुल होत असताना शौचालय तर होणारच आहे, कारण त्याचं वेगळं अनुदान त्या घरकुलाच्या याच्यामध्ये आहे, त्यामुळे ते शौचालय पण त्यामध्ये होणार आहे.
भाऊ,
कमी घरकुलाचा निधी थोडासा कमी आहे, त्या संदर्भात आम्ही येणाऱ्या बजेटमध्ये आता तो बजेटचा विचार आता मी होतं का पण आपल्या दहा लाखाच्या घराची कल्पना काही माझ्या डोक्यात नाही आहे, पण मी आपल्याला एवढं सांगतो की शेवटी त्या कुटुंबाला मदत व्हावी हा शासनाचं धोरण आहे आणि जास्तीत जास्त लोकांना घर बांधण्यासाठी मदत व्हावी.
नाही, अलीकडच्या काळामध्ये शौचालय तुम्ही तुमच्या पातळीवर.
काही लोकांना स्वतःचे पैसे घालूनही घर चांगलं घर बांधतात काही लोक, ज्यांच्याकडे व्यवस्था आहे त्यांच्या, ज्यांच्याकडे व्यवस्था नाही त्यांची अडचण आहेच. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये काही वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो अनाउन्समेंट या बजेटमध्ये होईल, आज मला सांगायचा तो अधिकार नाही आहे, पण या बजेटमध्ये तोही निर्णय होईल की घरकुलाची काही रक्कम आता वाढवून देण्यासंदर्भात सरकार गांभीर्याने विचार करते. आणि तशी मागणी आम्ही केंद्र सरकारकडे केलेली आहे की आता खूप दिवसापासून हेच दर आहेत, तर आता वाढत्या किमती आहेत, सिमेंट असेल बाकी गोष्टी असेल, त्याच्या ज्या वाढत्या किमती आहेत त्या अनुषंगाने काही अमाऊंट वाढवून द्यावी.
असा अशी मागणी आपण केंद्र सरकारकडे पण केलेली आहे. मला मला वाटतंय ते होईल. पण मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे, शेवटी एक लाख वीस हजाराची मदत किंवा दोन लाखाची मदत घरकुलाची होत असताना आलेल्या मदतीचं तर स्वागत आपण मोठ्या मनाने केलं पाहिजे. वाढीव मदत पाहिजे अपेक्षित आहे, ती मदत करायचा आपण प्रयत्न करतो. पण आता एवढं मोठं पंचेचाळीस हजार घरं की जी गेल्या दहा वर्षात सुद्धा जिल्ह्याला कधी मिळाली नाही तेवढी घरं मिळत असताना त्या घराची अमाऊंट काढली तर ती खूप मोठी आहे, ती खूप मोठी आहे. त्यामुळं एवढे पैसे आज आपल्या जिल्ह्यातल्या गरजू लोकांना मिळत आहेत, बेघरांना मिळत आहेत. तो मला वाटतं आपल्या दृष्टीने खूप आनंदाचा एक क्षण आहे आणि महत्त्वाचा आहे. आणायची जबाबदारी माझीच आहे, कारण मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका, एकही जागा एकही पोस्ट वेकंट राहणार नाही आणि जे काम करत नाही तेही इथं राहणार नाहीत. त्यामुळे काळजी बिलकुल करू नका. तुम्हाला कदाचित तुमचे आणि माझी चांगली ओळख आहे, त्यामुळे तुम्हाला बिलकुल बऱ्याच गोष्टी माहिती आहेत माझ्याबद्दल. पण बिलकुल चिंता करू नका. मी आता थोडंसं खातं समजून घेतोय, आढावाही घेतोय. शेवटी एवढं मोठं खातं आहे, समजून घ्यायला लागेल. पण मी जमिनीवर काम करतो त्यामुळे मला थोडं लवकर समजेल, पण खातं तर समजून घ्यायला लागेल. बाकी बऱ्याच गोष्टी आहेत त्या समजून घ्यायला लागतील, त्या समजून घ्यायचा मी मध्ये अशा काही विकृत अशा प्रवृत्ती आहेत ते आपण नाकारत नाही, ते आहेतच. परंतु आपण बहुतांश ठिकाणी आपण बघतो की त्या घराचा वापर खूप चांगल्या गोरगरिबांना होतो. एखादा टक्का असू बी शकता, तुम्ही म्हणता ते काही मी नाकारणार नाही, पण बहुसंख्य ठिकाणी गरजूंना मदत होते आणि ही मदत छोटी मदत नाही आहे. पंचेचाळीस हजार कुटुंबांना आज घर मिळणार आहे, याचा आनंद तुम्हाला मला सगळ्यांनाच असला पाहिजे. जिल्ह्याच्या दृष्टीने हा खूप महत्त्वाचा विषय आहे. मी आपल्याला हे सांगतो की जसा घरकुलाचा सर्वे झालेला आहे, माण तालुक्यात सर्वे झाला, मागच्या वेळी मी सर्वेवर ऑब्जेक्शन घेतलं होतं, तुम्ही त्या बैठकीला होते का? आला होता, मंगल कार्यालयात बैठक होती. घरकुलांचा सर्वे झाला तेव्हा मी खूप ऑब्जेक्शन घेतलं होतं त्याच्यावर. त्याच्यामध्ये काही क्रायटेरियाज आहेत, काही लोकांना घराची जागा नव्हती, काही लोकांच्या अडचणी होत्या, काही निकष होते. आता हे सगळे निकष बदलून सर्वे करून शंभर टक्के लोकांना घरे कशी मिळतील याचा विचार आपण करू. बिलकुल चिंता करू नका. पाटणचं तुम्ही म्हणता, माण आणि खटावची बेरीज केली तर पाटण एवढीच आहे. मतदारसंघ आपला दोन तालुक्यात विभागलेला आहे, तिकडं तशी परिस्थिती नाही. तर लोकसंख्येचा हिशोब केला तर काही गोष्टी आपल्या लक्षात येतील. परंतु माझं सांगणं आहे की माण आणि खटाव म्हणण्यापेक्षा मी राज्याचा विचार, राज्याचा मंत्री म्हणून राज्याचा विचार करतो. जिल्हा आहे म्हणून जिल्ह्यात मला जास्तीचं उद्दिष्ट मिळावं असंही वाटतं. हे उद्दिष्ट केंद्र सरकार ठरवतं, हे ठरवायचा अधिकार काही खाली तुमच्या माझ्या किंवा अन्य कुणाच्या हातामध्ये नाही. अगदी ग्रामपंचायतीपर्यंत ते उद्दिष्ट खाली जातं आणि ते सॉफ्टवेअरमध्ये तसं फीड केलेलं आहे, कुठल्या कुठं कुठल्या घराचे किती निकष आहे याच्या हिशोबा होतं. पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या जिल्ह्यासाठी आपण करू शकतो. बऱ्याच गोष्टी आहेत की आपण ज्या माझ्याही हातामध्ये आहेत की ते मतदारसंघापर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो, ते करू आपण वेळ आल्यावर. पण नक्की मी सांगतो आपल्याला की जिल्हा परिषदेत, सातारा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खूप चांगलं काम येणाऱ्या कालखंडामध्ये होईल. एखादा टक्का मी असू शकतो असं माझं म्हणणं आहे की मी नाही म्हणणार नाही. शेवटी मी सांगितलं की प्रवृत्तीच अशा आहेत या समाजामध्ये की त्या बऱ्याचशाच असतात, ठिकाणी असतात, पण याच्यात मला नाही वाटत की तसं तशी संख्या खूप काही असं असावी. पण असं कसं होतं की हजार लोकांत एक असला तर तो उठून दिसतो की ज्याने ते केलेलं आहे, पण हजार गरजूंना त्यावेळी मदत झालेली आहे हे महत्वाचं आहे. आणि असा जो जर कोण सापडला तर त्याच्यावर कारवाई करायला आम्ही मागं पुढे बघणार नाही. त्याची चिंता नका करून. असं वाटलं कोण आहे आपण निदर्शनास आणून द्या, त्याकडून पैसे वसूल करू आपण.
भाऊ,
लोकांसाठी आपण जमीन खरेदीला पैसे द्यावेत, त्यांना जागाच नाही. आणि काही ठिकाणी आता मला परवाच सातारमधल्या काही लोकांनी माझ्या लक्षात आणून दिलं, आमच्याच संघटनेतल्या लोकांनी लक्षात आणून दिलं की असा एक वर्ग आहे की ज्याला जागाच नाही आहे आणि ते पालात राहतात वर्षानुवर्ष. अशा लोकांना आम्ही आयडेंटिफाय केलंय. त्याच्यासाठी आम्ही एक वेगळी योजना आणतोय की जागाच खरेदी करून देणं, नाहीतर एखादी दहा लाभार्थी किंवा वीस लाभार्थी एकत्र करणं आणि त्या वीस लाभार्थ्याच्या याच्यावर एक दोन गुंठे, तीन गुंठे, पाच पाच गुंठे जमीन घेणं आणि ते घरकुलं दोन तीन चार पाच असे फ्लोअरचे कसे करता येतील याचा विचार आपण करतोय. त्यामुळं ते लाभार्थी जे आहेत ज्यांना बिलकुलच काहीच नाही, म्हणजे त्यांचं रेशनिंग कार्ड पण आत्ता आत्ता करायची वेळ आलेली आहे आपल्या, असे काही लाभार्थी शोधून त्याच्यावर काम करणारा एक वर्ग आमच्या संघटनेत पण आहे. तेव्हा अशा लोकांना शोधून काढून त्यांना घर देण्यासंदर्भातली आपली भूमिका क्लिअर आहे.
भाऊ आठ दिवसापूर्वी आपण.
सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेची आमची जागा आदरणीय शिवमॅडम इथं बसले आणि त्यांचा खूप आग्रह आहे की आमच्या संस्थेची जागा आमच्यासोबत राहिली पाहिजे आणि त्याच्यावर आमची मालकी राहिली पाहिजे, त्याबद्दल त्या खूप आग्रही आहे. तर मी त्याच मताचा आहे. त्यामुळे माझं क्लिअर मत आहे की काही जागा असतील तर त्याचं संरक्षण त्या संस्थेनं केलं पाहिजे आणि तो अधिकार त्या संस्थेला आहे. त्यामुळं अजिबात असं कोणी मागणी केली किंवा कोणाचा डोळा आहे असं माझं मत नाही, पण माझं म्हणणं असं आहे की अशा ठिकाणी ज्या जागा आहेत त्या जिल्हा परिषदेने त्याचं संवर्धन केलं पाहिजे. माझं तर स्पष्ट सूचना आहे की त्या जागांची अगदी वॉल कंपाऊंड घालून त्याचं पोझिशन प्रॉपर कसं राहील याची काळजी घेतली पाहिजे, कारण मोक्याच्या जागा आहेत.